हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती जी माझ्या मनात आहे आणि तुम्ही पण याच्यापासून काहीतरी शिकावं असं मला वाटतं. आणि काही लोक त्यांचे जे एक्सपिरियन्स सांगत असतात ते खरंच मला आता कळत आहे की ते त्यांच्यासोबत असं काही गोष्टी घडलेल्या असतात म्हणून ते त्यांचे एक्सपिरियन्स शेअर करत असतात लोकांपर्यंत आणि त्यांना असं वाटतं की तुमच्यासोबत असं नको व्हायला, म्हणून ते आपल्याला काही गोष्टी आपले जे मोठे असतात जसे की मम्मी, पप्पा, आजी, बाबा, बहीण असे काही आपले नातेवाईक असतात ते आपल्याला काही गोष्टी समजवत असतात आणि आपण त्याच्यामधून काही गोष्टी शिकायला पाहिजे. तसंच मी तुम्हाला माझ्या काही लाईफच्या गोष्टी आहेत जे तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. तर ज्या दिवसापासून मी यूट्यूब चॅनल चालू केलं तर आता काही 5-6 महिने झालेत वाटतं आणि माझं जे यूट्यूब चॅनल आहे ते म्हणजे मोनोटाईज झालेलं आहे. तर मोनोटाईज झाल्यानंतर माझ्या जे लाईव्ह आहे त्याला म्हणजे ते म्हणतात ना super chat, membership, super sticker असे ऑप्शन आलेले आहेत. तर कसं आहे, ज्याचं जे लोक लाईव्ह घेत नाहीत ना, तर मला नाही माहिती त्यांच्या लाईव्हला असेल की नाही ते, पण ज्यांचं चॅनल मोनो झालेलं असतं ना तर त्यांना ते ऑप्शन वगैरे येत असतात. तर म्हणजे जेव्हा मी जेव्हा लाईव्ह घेत होते ना तर तेव्हा ते ऑप्शन नव्हतं. तर म्हणजे तेव्हा खूप लोक असे छान छान बोलायचे आणि जेव्हा मेंबरशिपचा वेळ आला ना तर लोकांना असं वाटायला लागलं की ही आमच्याकडून पैसे मागेल. पैसे म्हणजे कसं आहे, त्याच्यामध्ये मेंबरशिप घ्यायची असते, सुपर स्टिकर पाठवायचे असतात, सुपर चॅट करायचे असते, आपल्या मनाने करायचे असते, कोणाला फोर्स वगैरे काही नसतो. पण लोकांना असं वाटायला लागलं की हे आमच्याकडून पैसे मागेल म्हणून, तर खूप लोकं आहेत ना मित्रांनो यायचे बंद झाले लाईव्हमध्ये, कारण की त्यांना संकट पडायला लागलं की हे आमच्याकडून पैसे मागते का काय, सुपर चॅट करावं लागेल आता हिच्या लाईव्हमध्ये आपण आलो तर. पहिले जेव्हा काही तसं काही नव्हतं तर इतके गोड गोड बोलत होते, ताई अशी आहेस, तू खूप छान आहे, तुझा स्वभाव खूप छान आहे, असं तसं. आणि आता तेच लोकं मला असं म्हणतात, अगं घर लोकांकडून काय भीक मागते, तुझ्या मेहनतीचं तू कमव ना. अरे ही मेहनतच आहे, चॅनल मोनोटाईज करणं म्हणजे ही मेहनतच आहे. 6-7 महिने आणि पहिले माझे 1 वर्ष, म्हणजे मी 1.5 वर्ष जर मी यूट्यूब मागं लावलेला आहे तर ती माझी मेहनतच आहे. मेहनत केली तेव्हाच तर चॅनल मोनो होतं ना, वगर मेहनतीचं चॅनल कसं मोनो होणार आहे? मेहनत केल्यावरच चॅनल मोनो होतं आणि त्यालाच सुपर चॅट, मेंबरशिप आणि सुपर स्टिकरचे ऑप्शन येतात. तर खूप लोक मला असे कमेंट करत आहेत की तू फुकटचे पैसे मागत आहे. मी पैसे नाही मागत मित्रांनो, त्याच्यामध्ये जे काही फॅसिलिटी आहे त्या मी तुम्हाला, आणि मेंबरशिप घेतल्याचे खूप काही असे फायदेसुद्धा आहेत आणि ज्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे त्यांना माहिती आहे. तर बघा, पर्सनली मी तुम्हाला सांगते, मी कोणाला फोर्स करत नाही की तुम्ही मेंबरशिपच घ्या, सुपर स्टिकरच पाठवा आणि हेच करा. पण कसं आहे माहिती आहे का, फक्त तुम्ही तुमचं वागायचं बदललं ना, मग मी आता खरंच ओळखायला लागली की लोकं कसे आहेत म्हणून. जे लोकं माझ्यासोबत गोड गोड बोलत होते ना तेच माझ्या लाईव्हमध्ये आता येत नाहीत. का? कारण की त्यांना संकट पडलेलं आहे, माझ्याकडून पैसे मागते का काय.
पण कसं आहे माहिती का, पैसे मागायचा काही विषय नाही, तुमच्या इच्छावर आहे. तुम्हाला सुपरचॅट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नसेल करायचे तर असं पण मी तुमच्यासोबत बोलणारच आहे. असं काही पर्सनल नाही की करायचंच म्हणून. पण मला खरंच आता एक यूट्यूब चॅनल मी ज्या दिवसापासून चालू केलं ना, मी खरंच दुनिया ओळखायचं शिकलेली आहे की दुनियामध्ये कशा कशा प्रकारचे लोकं असतात आणि जे लोकं जास्त तोंडावर गोड बोलतात ना, त्यांच्यावर तुम्ही कधीच विश्वास करू नका मित्रांनो. आणि हे आपल्या रिअल लाईफमध्ये पण आपल्याला जगताना ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. मी खूप लोकांवर डोळे बंद करून विश्वास ठेवला लाईव्हमध्ये आणि त्यांनीच मला अशा अशा कमेंट केल्यात, मी आयुष्यामध्ये त्या कमेंट कधी विसरू शकत नाही. अशा त्यांनी कमेंट केल्यात आणि तोच व्यक्तीवर मी डोळे बंद करून विश्वास केलेला आहे आणि त्याच लोकांनी अशा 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 कमेंट केलेल्या आहेत. पर्सनली मी कोणाचं नाव घेणार नाही. खूप लोकांनी कमेंट केलेलं आहे, 1 2 3 नाही, असे खूप लोक आहेत जे माझ्यासोबत पहिले खूप छान बोलत होते, नंतर त्यांनी कंटिन्यू घाण घाण कमेंट करायचं चालू केलेलं आहे. कारण की मी आता सक्सेस झाली, माझं चॅनल मोनो झालं आणि अजून तर पेमेंटसुद्धा आलेली नाही, तरी लोक एवढे जळत आहेत. तर विचार करा, माझी पेमेंट आल्यावर लोक किती जळून राख होऊन जातील ते मी सांगू शकत नाही. पण मी एक गोष्ट सांगते मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कोणी आपले पाय ओढायचा प्रयत्न केला तर त्यावेळेस आपल्याला स्ट्रॉंग व्हायची गरज आहे. कोणी आपले पाय ओढले तर त्यावेळेस रडत बसू नका, स्ट्रॉंग व्हा, दुनियाशी लढा आणि हीच जिंदगी आहे. रिअल लाईफमध्ये पण अशा काही गोष्टी होतात की आपल्याला एखादा वीक पॉईंट बघून लोकं त्या पॉईंटला असा टच करून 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 आपल्याला एवढं कमजोर बनवून टाकतात की आपण लाईफमध्ये आपल्याला असं वाटतं की नाही, मला आता जगायचंच नाही. पण नाही, तसं नका करू. लाईफमध्ये हार मानायची नाही, मेहनत करत राहा. मी माझे 100% देणार आहे, मी मेहनत करत राहणार आहे, माझं मेहनतीचं आहे आणि एक दिवशी त्याला फळ नक्कीच येणार आहे. मी कधीच कोणाचा वाईट विचार केला नाही आणि मी लाईव्हमध्ये सुद्धा ऑलवेज असंच म्हणत असते की नाही मित्रांनो, तुम्ही माझे एक एक जे सबस्क्रायबर आहेत खूप इम्पॉर्टंट आहेत आणि मी खूप मेहनतीने एक एक सबस्क्रायबर वाढवला आहे आणि चॅनल मी मोनो केलेला आहे. खूप लवकरच आपल्या चॅनलची पेमेंटसुद्धा येणार आहे मित्रांनो, कारण की आता हाती गेला आणि शेपूटच राहिलेला आहे. तर कसं आहे, जेव्हा तुम्ही सक्सेस होतात ना, तर खरंच मला कळलं की लोकं असं म्हणतात ना, सक्सेस होतात की तेव्हा म्हणतात ना दुश्मनांची संख्या वाढत जाते. तसं माझ्यासोबत पण झालं आणि ते खरंच रियालिटीमध्ये मला बघायला पण भेटलेलं आहे. तर जाऊ द्या मित्रांनो, हेच शॉर्टमध्ये तुम्हाला मी सांगते की लाईफमध्ये खरंच खूप काही गोष्टी शिकायच्या आहेत आणि जेव्हा तुम्ही काही करायला निघाल तर लोकं तुमचे पाय ओढतील, तुम्हाला काय बोलतील सांगता येत नाही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रुपाली कायम अशीच राहणार आहे, हिच्यामध्ये काही बदल होणार नाही. भले माझा चॅनल मोनो हो, माझी सॅलरी येवो, मी कधीच बदलली नाही, पण लोकं बदललेत. पण ठीक आहे, चला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे विचार तुम्हाला कसे वाटले ते पण सांगा मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, love you, bye bye मित्रांनो.